नमस्कार. आज रविवार पंचवीस मे दोन हजार पंचवीस. आजही दुपारनंतर रात्रीला आणि मध्यरात्रीला मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, कोकण आणि विदर्भातील अनेक जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. याचे विशेष कारण म्हणजे अरबी समुद्रातील कमी दाब क्षेत्राच्या प्रभावामुळे कोकण आणि घाटमाथ्यावरती जोरदार पाऊस सुरू असून सध्या आज रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्याला मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. तर मुंबई, ठाणे, पालघर, जळगाव, नाशिक, रायगड या सगळ्या जिल्ह्यांना येलो अलर्ट दिलेला आहे. तसेच मराठवाड्यातील जालना, बीड, धाराशिव, लातूर आणि बुलढाणा या जिल्ह्याला येलो अलर्ट असून अकोला, अमरावती, यवतमाळ, वाशिम आणि नागपूरमध्ये सुद्धा येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. तसेच सांगली, नांदेड, परभणी, हिंगोली, वर्धा या जिल्ह्याचा समावेश असून एकंदरीत संपूर्ण राज्यभरात अनेक ठिकाणी येलो अलर्ट पावसाचा असून यामुळे घराबाहेर पडताना काळजी घेण्याचे आवाहन हवामान खात्याने केलेले आहे. तर विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूर या जिल्ह्यांना सुद्धा येलो अलर्ट असून याच दरम्यान मुसळधार पावसाचा इशारा म्हणजे रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा आणि कोल्हापूर या जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट दिलेला असून या भागात मुसळधार पाऊस पडण्याची.